नमस्कार मित्रांनो, मी vinod rathod आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, गेल्या 2 वर्षापासून तुम्ही बघितलेलं असेल की sarkari nakari मिळण्याचं प्रमाण भरपूर वाढलेलं आहे आणि त्यातल्या त्यात जाहिराती पण भरपूर या आलेल्या आहे. त्यातल्या त्यात जर आपण 2023चा विचार केला तर 23मध्ये बघा भरपूर जाहिराती या आलेल्या आहे आणि भरपूर विद्यार्थ्यांना नोकरीसुद्धा मिळालेली आहे. त्यातल्या त्यात पॉप्युलर जे आहे ते म्हणजे तलाठीची जाहिरात आलेली होती, भरपूर विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये यशही मिळालेलं आहे. MPSCच्या इतिहासातील सगळ्यात मोठी जाहिरात ही 2023 मध्ये आली होती. तब्बल 7,000 पदांची ही क्लरिकलची MPSCची जाहिरात आलेली होती. वन विभागाची मोठी जाहिरात आलेली होती. त्यातल्या त्या 2 वेळेस police bhart ही झालेली आहे, आरोग्य भरती सुद्धा झालेली आहे. अशा अनेक प्रकारच्या जाहिराती ह्या 2023 मध्ये येऊन गेल्या आणि विद्यार्थ्यांचं सिलेक्शनही झालेलं आहे. तसंच काहीतरी 2025 मध्ये घडणार आहे हे तुम्हाला सरकार चेंज झाल्यानंतर आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री साहेबांनी ज्यावेळेस घोषणा केली त्यावेळेस तुम्हाला समजलेलं असेल. परंतु काही विद्यार्थ्यांचे अनेक प्रश्न असतात या ठिकाणी, खरंच येईल का, कधी येईल, किती पदांची येईल वगैरे वगैरे. तर मित्रांनो, तुम्हाला एक सल्ला असा असेल, हे प्रश्न निर्माण न करता फक्त अभ्यास करा, नक्कीच तुम्हाला यश प्राप्त होईल, याच्यात काही एक शंका नाही. 1.5 लाख पदांची भरती करण्याचं सरकारने घोषणा केलेली आहे, 1.5 लाख पदांची. त्यातल्या त्यात त्यांनी 2025 मध्ये 50,000 पदांची भरती ही करायची आहे. 2025 मध्ये 50,000. त्याच्यामध्ये मुख्य काय असणार आहे, MPSC जवळपास 10,000 पेक्षा जास्त, police bhart 7,000 पेक्षा जास्त, त्यानंतर बाकीचे काही पशु संवर्धन वगैरे आहे त्या डिपार्टमेंट, वन विभाग आहे आणि मुख्य जो घटक आहे तो म्हणजे आरोग्य विभाग. त्या आरोग्य विभागामध्ये जवळपास 10,000 पेक्षा जास्त पदांची भरती करण्याचं नियोजन आहे. जाहिरात कधी पण येऊ शकते, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, असा आपण स्पेसिफिक डेट सांगू शकत नाही की या दिवशी जाहिरात येईल आणि या दिवशी परीक्षा होईल. पण तुम्हाला माहिती आहे, अनुभव आलेला असेल, कोणती ना कोणती सरळ सेवेची जाहिरात ही चालूच असते. जसं समाज कल्याणची आता ICDS, कोणती ना कोणती जाहिरात चालू असते. ज्या विद्यार्थ्यांचा अभ्यास असतो त्यांना कोणतीच अडचण ही येत नाही. आणि आरोग्य विभागामार्फत गट क आणि गट ड ह्या भरती केल्या जाणार आहे. तर आज आपल्याला आरोग्य विभागाचा एक आढावा घ्यायचा आहे. जाहिरात तर अपकमिंग येणार आहे, कोणत्या कोणत्या पदांसाठी जाहिरात येणार आहे आणि त्यातल्या त्यात थोडक्यामध्ये क्वालिफिकेशन काय काय पाहिजे. इथे डिटेलमध्ये ही जी PDF आहे, एकूण याच्यामध्ये 55 पदांची PDF आहे. एवढं डिटेलमध्ये वाचायला आपण गेलो तर आपल्याला 1 तास लागेल. ही PDF मी आपल्या Telegram चॅनलवरती सेंड करतो, त्या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, Telegram चॅनलवरून तुम्ही ही PDF सविस्तर वाचू शकता, डाउनलोड करू शकता. एक टेंटेटिव्ह एज्युकेशन तुम्हाला इथे मी सांगतो. आरोग्य विभाग सांगितलं की मेडिकलशी निगडीत आलं, मी इथे BSc पाहिजे, MSc पाहिजे, बाकी एक्सरे टेक्निशियन पाहिजे, जे वेगवेगळे टेक्निशियन असते, छोटे छोटे जे डिप्लोमा असतात, ECG असेल, एक्सरे असेल वगैरे वगैरे. त्यातल्या त्यात 12वी एज्युकेशन सायन्स पाहिजे, 12वी आर्ट्स कॉमर्स असेल तरी चालेल, 10वी एज्युकेशन पाहिजे, 7वी सुद्धा पाहिजे, कारण इथे ड्रायव्हरची सुद्धा, शिंपी यांची सुद्धा भरपूर प्रकारच्या पोस्ट ह्या असतात. हे एक एज्युकेशनचं तुम्हाला मी टेंटेटिव्ह क्रायटेरिया सांगितलेलं आहे. त्यातल्या त्यात समजा तुमच्याकडे आणखी ॲडिशनल एज्युकेशन असेल, MSc IT पाहिजे, टायपिंग पाहिजे. टायपिंगचा क्रायटेरिया तुम्हाला माहित आहे, इंग्लिश मराठी, इंग्लिश 40 आणि मराठी 30 वर्ड पर सेकंद हे तुम्हाला तिथे पाहिजे. तर अशा पद्धतीचं ज्यांच्याकडे एज्युकेशन आहे त्यांना भरपूर पदांसाठी अप्लाय हे करता येणार आहे. आता चालेल, तुमच्याकडे एज्युकेशन आहे, तुमच्याकडे बाकी सर्टिफिकेट आहे, अप्लाय केलं, पण पुढचं अभ्यासाचं काय? सगळ्यात महत्त्वाचं तेच आहे, घोडं तिथेच अडतं. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला समजा सिलेक्शन करायचं असेल तर आत्तापासून तुम्हाला अभ्यास करणं गरजेचं आहे. जाहिरात कधी येईल, काय येईल त्याचा विचार करू नका. जाहिरात आल्या आल्या मी आणखी व्हिडिओ बनवणारच, परंतु अभ्यास करणं फार गरजेचं आहे. तर काही निवडक पदं बघू आपण कोणते कोणते आहे ते, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की कोणते कोणते याच्यामध्ये पदं असतात ते. गृहवस्त्रपाल, वस्त्रपाल हे एक पद आहे. त्यानंतर प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी हे एक याच्यामध्ये पद आहे. एज्युकेशन तुम्ही इथे बघू शकता. हे बघा, इथे काहीतरी इथे शॉर्टमध्ये DMLT दिसलेलं असेल. DMLT सुद्धा ज्यांच्याकडे आहे त्यांना सुद्धा याच्यामध्ये आरोग्य विभागामध्ये संधी असते. प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी जे लॅब टेक्निशियन वगैरे आहे त्यांच्यासाठी संधी या ठिकाणी असते. प्रयोगशाळा सहाय्यक, क्षयकिरण म्हणजे बघा एक्सरे, क्षयकिरण म्हणजे काय, एक्सरे म्हणजे एक्सरे वैज्ञानिक अधिकारी याची सुद्धा याच्यामध्ये पोस्ट असते. एज्युकेशन इथे तुम्ही बघू शकता काय काय आहे. रक्तपेढी तंत्रज्ञान जे ब्लड बँक वगैरे आहे ते टेक्निशियन, त्याचीही याच्यामध्ये पोस्ट असते. औषध निर्माण अधिकारी ज्यांचं फार्मसी झालेलं आहे, ज्यांच्यासाठी फार्मसी झालेलं आहे, बी फार्म डी फार्म, त्यांच्यासाठी पोस्ट असते. औषध निर्माण अधिकारी फार्मसिस्ट ऑफिसर म्हणून ही पोस्ट असते. त्यानंतर आहार तज्ज्ञ, डायजेस्टिव्ह वगैरे त्यांच्यासाठी पोस्ट असते. इथे बघा काय सांगितलं, फक्त BSc home science, बस. BSc home science ज्यांचं एज्युकेशन आहे त्यांना ह्या पदासाठी अर्ज करता येईल एवढं सांगितलं, बाकी काही जास्त सांगितलेलं नाही. त्यानंतर ECG तंत्रज्ञान ती एक पोस्ट आहे. त्यानंतर दंत यांत्रिकी जे डेंटल वगैरे आहे त्यांच्यासाठी पोस्ट आहे. डायलिसिस जे टेक्निशियन आहे त्यांच्यासाठी पोस्ट आहे. आरोग्य विभाग सांगितलं की त्या अशा पोस्ट असणार आहे सगळ्या प्रकारच्या. अधिपरिचारिका, त्यातला तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या नर्स आहे, ज्यांचं 10वी नंतर 12वी नंतर किंवा ज्यांचं BSc nursing वगैरे झालं त्यांना तर फार मोठी संधी असते. आरोग्य विभागामध्ये भरपूर मोठी संधी त्यांना असते. अधिपरिचारिका, नंतर दूरध्वनी चालक, बघा इथे दूरध्वनी चालकसाठी त्यांनी फक्त 10वी एज्युकेशन सांगितलेलं, मराठी, इंग्लिश आणि हिंदी बोलता यायला पाहिजे, सगळ्यांना बोलता येतच की विशेष नाही त्याच्यामध्ये, फक्त तेवढं 10वी पास सांगितलेलं आहे दूरध्वनी चालक. नंतर वाहन चालक सांगितलेले, फक्त वाहन चालक. आता वाहन चालकसाठी बेसिकली काय पाहिजे, तुमच्याकडे लायसन पाहिजे, 10वी पाहिजे. एक सरळ आणि सोप्या पद्धतीची परीक्षा ही आरोग्य विभागाची होत असते. शिंपी आहे, नळ कारागीर आहे, सुतार आहे, ह्या सगळ्या प्रकारच्या नेत्र चिकित्सक अधिकारी आहे. ओके, नंतर भौतिकोपचार तज्ज्ञ आहे, असे वेगवेगळे रासायनिक सहाय्यक आहे, असे वेगवेगळ्या पोस्ट याच्यामध्ये, वार्डन गृहपाल आहे, आरोग्य पर्यवेक्षक आहे, हेल्थ सुपरवायझरची पोस्ट आहे, नंतर वीजतंत्री, परिवहन, कुशल कारागीर, वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक. आता या ठिकाणी वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक वगैरे आलं, सिनियर टेक्निकल असिस्टंट, कनिष्ठ तांत्रिक सहाय्यकच्या पोस्ट आहे, तंत्रज्ञान आहे, कनिष्ठ तांत्रिक सहाय्यक, आणखी लिपिकच्या सुद्धा दंत आरोग्य आहे, सांख्यिकी अन्वेषण आहे, कार्यवेक्षण आहे, त्यानंतर सेवा अभियंता आहे. अभियंता म्हणजे बघा इथे इंजिनियरची सुद्धा त्यांनी अभियंता सुद्धा, वरिष्ठ सुरक्षा सहाय्यक आहे म्हणजे जे सुरक्षा रक्षक आहे, सुरक्षा गार्ड आहे, त्याही इथे पोस्ट आहे. भरपूर प्रकारच्या पोस्ट आहे, भरपूर. त्यातल्या त्यात हे बघा उच्च लघुलेखक आपलं झालं इथे सर माझ्याकडे टायपिंग आहे, मग त्यांच्यासाठी पोस्ट आहे. लघु टंकलेखक, स्टेनोग्राफर वगैरे, senior clerk, junior clerk, ECG अशा अनेक प्रकारच्या पोस्ट याच्यामध्ये असतात. जवळपास 55 पद्धतीच्या वेगवेगळ्या पोस्ट आहेत. तर पोस्ट आणि क्वालिफिकेशन याची PDF मी Telegram वरती पाठवतो, व्यवस्थित वाचा. ज्या ज्या ठिकाणी तुम्ही बसणार त्या त्या ठिकाणी परीक्षा तुम्ही देऊ शकतात. एक जनरल सिलेबस तुम्हाला माहितीच आहे, जनरल सांगतो मी, नॉन टेक्निकल याच्यामध्ये दोन पार्ट असतात, टेक्निकल आणि नॉन टेक्निकल. नॉन टेक्निकल म्हणजे काय, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान हे नॉन टेक्निकल मध्ये आलं. आणि टेक्निकलचा विचार केला तर समजा आता तुम्हाला ECG ची परीक्षा द्यायची आहे, ECG तंत्रज्ञान, तर ECG संबंधी जे टेक्निकल आहे ते प्रश्न तुम्हाला येतात. आता त्याच्यामध्ये तुम्ही डिप्लोमा केलेला आहे, डिग्री केलेली आहे, तर ते प्रश्न तुम्हाला जमायला हरकत नाही. आणि तुम्ही जॉब करतात बहुतेक विद्यार्थी, त्यामुळे तुम्हाला ते प्रश्न तुमचे आरोग्याशी निगडीत आहे, विज्ञानाशी निगडीत आहे, ते प्रश्न तुम्हाला जमतात. तुम्ही कमी कुठे पडतात तर नॉन टेक्निकलमध्ये तुम्ही कमी पडतात, तर त्या ठिकाणी तुम्ही चांगली तयारी करायला हरकत नाही. ऑनलाईन परीक्षा असेल, IBPS, TCS दोघांपैकी कोणतीही कंपनी वेळेवरती बघू, त्यानुसार ऑनलाईन परीक्षा तुमची होईल. आणि ऑनलाईन परीक्षा झाल्यानंतर 100 प्रश्न असतील, 200 गुण असेल, 2 तासाची परीक्षा असेल, निगेटिव्ह मार्किंग नसेल. परंतु आरोग्य विभागाचे इंग्लिश आणि मराठीमध्ये प्रश्न असतात, ते लक्षात ठेवायचं आहे. आरोग्य विभागाचे इंग्लिश आणि मराठीमध्ये प्रश्न असतात. 1 जानेवारी 2026 पासून या सगळ्या परीक्षा MPSC मार्फत होणार आहे, परंतु 25 मध्ये जसं आहे त्याच पद्धतीने परीक्षा ह्या होणार आहे. काही अडीअडचण असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता. जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, फार मोठी संधी आहे, कधीही जाहिरात येऊ शकते आणि त्यानंतर तुमचं सिलेक्शन होईल अशी अपेक्षा. सगळ्यांना all the best. Thank you, thank you very much.